Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेंची आढावा बैठक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मानखटाव विधानसभा मतदारसंघामध्ये भव्य रक्तदान शिबिर व विविध उपक्रमांचं आयोजन. महाराष्ट्राचे लाडके विनयशील व्यक्तिमत्व, अभ्यासू आणि सर्वसमावेशक नेतृत्व, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रद्वारा आयोजित ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मानखटाव विधानसभा मतदारसंघात होणाऱ्या विविध समाजोपयोगी कार्यक्रम आणि भव्य रक्तदान शिबिराच्या नियोजनासाठी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांच्या प्रमुख उपस्थितीत मानखटाव विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी, मान्यवर कार्यकर्त्यांसोबत उपक्रमाच्या पूर्वतयारी संदर्भात बोराटवाडी येथील कमलकुंज निवासस्थानी आढावा बैठक पार पडली. या बैठकीत नामदार जयकुमार गोरेभाऊ यांनी उद्या आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमासंदर्भात पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. चला एकत्र येऊया, रक्तदान करूया आणि आपल्या लाडक्या देवाभाऊंना वाढदिवसानिमित्त अशा विधायक कार्यातून शुभेच्छा व्यक्त करूया, असा निर्धार उपस्थित कार्यकर्त्यांनी यावेळी केला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.